मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनानंतर सरकारने काढलेल्या अध्यादेशावर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. प्रमुख मागण्या मान्य झाल्या नसून अध्यादेशातून मराठा समाजाची फसवणूक झाली असल्याचा देखील आरोप केला जात आहे. दरम्यान अशा प्रकारे टीका करणाऱ्यांना मनोज जरांगे यांनी उत्तर दिले आहे. मराठा आरक्षणाचा कायदा झाला असून त्यामुळे सर्वच मराठा समाजाला याचा लाभ मिळणार आहे. मराठवाड्यातील काही लोक चुकीची अफवा पसरवत आहेत, पण लक्षात ठेवा, मराठवाड्याला कचून आरक्षण मिळणार असून मराठवाड्यातील एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहणार नसल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. जरांगे आजपासून रायगड दौऱ्यावर असून आंतरवाली सराटीतून निघताना त्यांनी पत्रकारांशी बोलताना हे वक्तव्य केले आहे. दरम्यान यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणाले की, आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी रायगडावर चाललो आहे. उद्या रायगडावर जाऊन शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होणार आहे. सरकारने मराठा आरक्षणाच्या बाबत अध्यादेश काढला आहे. मराठा बांधवांना आणखी यात काही मांडायचं असेल तर हरकती मांडा. मराठवाड्यात कमी नोंदी असल्याने गॅझेट घ्यायचं सरकारला सांगितलं आहे. मराठवाड्यातील एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही. या कायद्याच्या मार्फत अंमलबजावणी आणि पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर विजयी सभा घेणार आहे. या अधिसूचनेवर हरकती मागवण्यासाठी 15 दिवस आहेत. सगळे सोयरे हा अंतिम शब्द आहे आणि यापासून लाखो लोकांचा फायदा होणार असल्याचे जरांगे म्हणाले. दरम्यान याचवेळी मनोज जरांगे यांनी मंत्री ChhaganBhujbal यांच्यासह ओबीसी नेत्यांवर देखील निशाणा साधला. ओबीसी नेते बैठक घेत आहेत, पण आता काहीच होणार नाही. आता राजपत्र निघालेलं आहे. भुजबळ यांना तेच काम आहे. लोकांच्या अन्नात माती कालवण्याचं काम आम्ही करत नाही, असे म्हणत भुजबळ यांच्यावर जरांगे यांनी टीका केली. तसेच ओबीसी नेते आमच्यावर अन्याय होत असल्याचं म्हणत आहेत, मात्र आमच्यावर देखील खूप दिवस अन्याय झाला असल्याचे जरांगे म्हणाले. तसेच ओबीसी नेते आंदोलन करत असतील तर त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार असल्याचे सुद्धा जरांगे म्हणाले. मराठा समाजाचे जेवढे अभ्यासक आहेत, वकील आहेत, नेते आहेत, आंदोलक असतील, त्यांनी आता अध्यादेशावर काही हरकती मांडता येत असतील तर त्या मांडल्या पाहिजेत. यामुळे कायदा आणखी पक्का होईल. काही लोक उगाच गैरसमज पसरवण्याचे काम करत आहेत. त्यांनी सोशल मीडियावर शायनिंग मारण्यापेक्षा हरकती मांडल्या पाहिजे. सोशल मीडियावर लिहित बसण्यापेक्षा अध्यादेशावर हरकती मांडल्या पाहिजेत. घरी गोधड्या मांडून बसण्यापेक्षा हरकती मांडा, असेही जरांगे म्हणाले. तसेच काही अधिकाऱ्यांनी नोंदी शोधताना हलगर्जीपणा केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तालुका पातळीवर नेमलेल्या समित्या सक्रिय करा, अशी मागणी मुख्यमंत्री EknathShinde यांच्याकडे करणार असल्याचेही जरांगे म्हणाले आहेत.